India twenty four news express Marathi आयोजित करीत आहे ऑनलाईन शिवजन्मोत्सव स्पर्धा दोन हजार पंचवीस. या स्पर्धेचे प्रायोजक आहेत रांजाई गार्डन फॅमिली रेस्टॉरंट, अस्सल चवीचं ठिकाण. आमचा पत्ता सर्व्हिस रोड, भुजबळ वस्ती, वाकड, पिंपरी चिंचवड.
नमस्कार, माझे नाव श्रेयश विष्णु ठाले, तालुका भोकरदन, जिल्हा जालना, झेड पी पी एस ठालेवाडी या शाळेचा मी विद्यार्थी. मी तुमच्यासमोर माझा पोवाडा सादर करीत आहे. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली ओ फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली ओ फळाला, तो बापाचा बाप पुत्र वाघ जन्मला, तो बापाचा बाप पुत्र वाघ जन्माला, हाती घेऊन तलवार केला दुष्टांचा संहार, हाती घेऊन तलवार केला दुष्टांचा संहार, तो बापाचा बाप पुत्र शुभ जन्मला, तो बापाचा बाप पुत्र शुभ जन्मला, त्या तोरण किल्ल्याचा तो तोरण बांधिला, त्या तोरण किल्ल्याचा तो तोरण बांधिला, तो बापाचा बाप पुत्र वाघ जन्मला, तो बापाचा बाप पुत्र वाघ जन्मला, त्या अफजल खानाचा तो पाटाही फाडला, त्या अफजल खानाचा तो पाटाही फाडला, तो बापाचा बाप वाघ शुभ जन्मला, तो बापाचा बाप वाघ शुभ जन्मला. जय जिजाऊ, जय शिवराय.